जेवढं मोठं अज्ञान तेवढा मोठा फायदा. मी असं का म्हणतो, थोडक्यात समजावतो आपल्याला. परवा एक पेपरला मी बातमी वाचली की कुठंतरी एका गावामध्ये महिला बचत गटाच्या सदस्यांना कर्ज दिलं गेलं बँकेतर्फे आणि तिसऱ्याच माणसाच्या नावाने ते कर्ज गेलं. महिला बचत गटांची नावं होती, बचत गटातल्या सदस्यांची नावं होती आणि ज्यावेळेस ह्या महिला बचत महिला गेल्या बँकेमध्ये आणि त्यांना कळलं की आपल्या नावावर कर्ज आहे, मग ते म्हणाले की आम्हाला तर कर्जच मिळालं नाही. असा सगळा एक सिनेरिओ झाला थोडक्यात. पण चर्चेतनं ही गोष्ट अशी कळली की या बचत गटातल्या महिलांना जे कोणी त्यांच्या जवळचे व्यक्ती होते त्यांनी सांगितलं होतं तुम्हाला कर्ज मिळवून देतो, तुम्हाला इथे इथे सही करायची, तिथे तिथे त्यांनी सही केली होती आणि त्याच्या आधारावर त्या पोटी तुम्हाला काही पैसे मिळतील असंही सांगितलं होतं. त्याच्या आधारावर तिकडं कर्ज वाटप झालं, यांना नाही कर्ज मिळालं, कर्ज कुठं गेलं माहीत नाही, माहीत नाही म्हणजे त्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं, ते पेपरला आलं, त्याच वेळेस त्या पेपरमध्ये या सगळ्या गोष्टी आल्या. म्हणजे नेमकं काय, तर बचत गटाच्या अध्यक्ष आणि सचिव जे असतात ते फिरून फिरून थोडेसे हुशार झालेले असतात, पूर्ण नाही म्हणत मी, थोडेसे हुशार झालेले असतात. त्यांना फक्त डॉक्युमेंटेशनची एवढ्या आयडिया आलेली नसती, पण फिरून लोकांना बोलावं कसं वगैरे वगैरे काय योजना आहे त्या सगळ्या गोष्टी माहिती झालेल्या असतात. पण त्यातले सदस्य जे असतात त्या सदस्यांना त्यांना जेवढं माहिती आहे त्यातली वीस टक्के सुद्धा माहिती नसते बचत गटातल्या सभासदांना. पण विश्वास असतो कोणावर, त्या अध्यक्षाच्या आणि सचिवावर. त्यांचा विश्वास असतो संबंधित अधिकाऱ्यावर, त्यांचा विश्वास असतो कोणी मिडल म्हणून तुम्हाला कर्ज मिळवून देतो, तुमच्या बचत गटाला फायदा मिळतो असं म्हणणाऱ्यावर. त्यांचा विश्वास ते ठेवतात बँकेवर किंवा बँकेच्या अधिकाऱ्यावर, कोण, अध्यक्ष सचिव. आणि मग ते तयार करतात आपल्या गटातल्या लोकांना, चला आम्ही जसं म्हणतो तसं करा. मग गटात गटातले लोक काय विचार करतात, चला यांनी जसं डॉक्युमेंटेशन सांगतील तसं आपण डॉक्युमेंटेशन करू, काय सभासद आणि काय मिळवण्यासाठी पाच पन्नास रुपये लागतील तेही देऊ, काय डॉक्युमेंट्स करायची गरज आहे तेही करू. मी खूप ठिकाणी बघितलं की उद्योगाला सुरुवातच नाही आणि फसाईचं लायसन्स काढून ठेवलं, उद्योगाला सुरुवातच नाही आणि उद्योगाधार काढून ठेवला, प्रत्येकाच्या नावाचा उद्योगाधार काढून ठेवला. का तर फलाण्याने सांगितलं काढावं लागतं, काढलं. मग बँकेत घेऊन जायचे, बँकेत घेऊन गेले, कोणाचंही अकाउंट ओपन नाही, पण डॉक्युमेंट सगळे तयार, उद्योजक म्हणून तयार. उद्योगाधार निघाला की उद्योग ज्याला म्हणतो आपण उद्योजक झाले.
तुम्हाला खोटं वाटत आहे का? ही खरी गोष्ट आहे. एक उद्योग आधार काढला की शासन दरबारी एका उद्योजकाची नोंद झाली की हा उद्योग सुरुवात झाला, तुझा खरोखर चालू झाला का नाही झाला तो पुढची गोष्ट आहे. आणि मग हे सगळं डॉक्युमेंटेशन तयार करून सगळी प्रोसेस करणार आणि आपल्याला काहीतरी मिळतंय या आशेपोटी. अज्ञान आहे, कुठल्याही बाकीच्या गोष्टीचं ज्ञान घ्यायचं नाही आणि आजच्या अज्ञानापोटी जे डॉक्युमेंटेशन करतो, पुढे जाऊन प्रोसेसमध्ये करतो, अशा ठिकाणी अशी फसगत होती जी आत्ता मला सांगितली. मला एका मित्राने व्हॉट्सअपला मेसेज करून सांगितलं, सर याच्यावर एक व्हिडिओ बनवून तुम्ही लोकांना सांगा. म्हणून मित्रांनो समजून घ्या, जोपर्यंत समजून घेत नाही, विशेष करून महिला बचत गटाला आणि बचत गटाच्या सदस्यांना सांगतो मी की समजून घ्या, कारण मोठ्या प्रमाणामध्ये ही एक अशी फोर्स आहे. फोर्स म्हणजे बचत गट महिलांचे म्हणजे एक फोर्स आहे, ज्या फोर्स ठिकठिकाणी जोडले गेलेले आहेत. मग ते कुठल्या माविमसारख्या संस्था असेल, जिल्हा उद्योग केंद्र असेल किंवा ग्रामीण भागात काम करणारी डी आर सी सारखी संस्था असेल किंवा नगरपालिकेत काम करणारी जी काही संस्था, या सगळ्याशी जोडले गेलेले आहेत. आणि इथे फतवासारखा निघतो, म्हणजे साहेबांनी बोलवले चला म्हणले की खटकन सगळे शंभर दीडशे दोनशे लोक निघतात. निघण्यापूर्वी ह्या गोष्टीचा विचार करणं आणि याचा थोडासा कानोसा घेणं, खरोखर ही गोष्ट आहे का, खरोखर ही अशी राबवली जाते का, आणि खरोखर मी जिथं सही करतोय, जे डॉक्युमेंट देतोय ते डॉक्युमेंटचं काय होते पुढे आणि प्रोसेस काय झाली, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्याशिवाय कुठेही डॉक्युमेंट दिले नाही पाहिजेत, कुठेही सही नाही केली पाहिजे. जेवढा अज्ञान तेवढा गैरफायदा जास्त घेतला जातो. आणि अज्ञानातून बाहेर पडायचं झालं तर आजकाल माहिती तुम्हाला एवढी मिळते आणि प्रत्येक ठिकाणी मिळते, ती माहिती घेऊ शकता. मी माझ्या यूट्यूब व्हिडिओतनं विशेष करून उद्योगाच्या बाबतीत आणि कर्जाच्या बाबतीत ह्या सगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती देतो. काही प्रश्न असतील तर तुम्ही व्हिडिओला कॉमेंट करून मला विचारा. आहेत का बचत गटासाठी योजना, कुठल्या योजना आहेत, काय करता येतं नेमकं, इंडिव्हिज्युअल कसं होतं, त्या गोष्टी माहिती करून घेणं अति आवश्यक आहे. आणि या बाबतीमध्ये विशेष करून महिला बचत गटाचे सदस्य राहतात त्या सदस्यांनी खूप कटाक्ष राहणं आवश्यक आहे या गोष्टीमध्ये. दोष कोणाचा, दोष कोणाचा नाही, दोष अज्ञानाचा आहे आणि हे अज्ञान दूर करण्यासाठी म्हणून आपल्याला काम करणं आवश्यक आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.